मुंबईत एक चहा विक्रेता आहेत, ज्यांना छोटू उर्फ मोहम्मद तौफिक या नावाने ओळखले जाते. सव्वीस छेद अकराच्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्यांच्या वेळी त्यांच्या सतर्कतेमुळे अनेकांचे प्राण वाचले होते. त्यांनी म्हटले की भारताने तहव्वुर राणाला तुरुंगात खास सेल, बिर्याणी आणि त्या प्रकारच्या सुविधा देण्याची गरज नाही, जशा अजमल कसाबला, जो मुंबई हल्ल्यांतील एक दहशतवादी होता, दिल्या गेल्या होत्या. त्यांनी हेही मागणी केली की दहशतवाद्यांवर कारवाईसाठी वेगळे कायदे असावेत. राणावर दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यांमध्ये सहभागी असल्याचा आरोप आहे. या हल्ल्यांमध्ये शेकडो निष्पाप लोक मारले गेले होते. आता भारतात तहव्वुर राणावर खटला चालवण्यात येणार आहे. छोटू चहावाला म्हणून प्रसिद्ध मोहम्मद तौफिक यांनी एएनआयला सांगितले, भारताने त्याला खास सेल उपलब्ध करून देण्याची गरज नाही. कसाबला जशा बिर्याणी आणि इतर सुविधा मिळाल्या तसे काही करायची गरजच नाही. दहशतवाद्यांसाठी एक वेगळा कायदा असावा, अशी एक यंत्रणा असावी की ज्यामुळे त्यांना दोन ते तीन महिन्यांत फाशी दिली जाईल. पाकिस्तानी कॅनडियन नागरिक तहव्वुर राणा याला बंदी घातलेल्या दहशतवादी संघटना LashkarETaiba च्या गोटातील लोकांना आणि मुंबई हल्ल्यांसाठी जबाबदार लोकांना मदत केल्याबद्दल अमेरिकेत दोषी ठरवले गेले होते. त्या हल्ल्यात एकशे साठ पेक्षा जास्त लोक मारले गेले होते. अमेरिकेतून भारतात आणला जातोय. मुंबईतील सव्वीस छेद अकरा दहशतवादी हल्ल्याच्या प्रकरणात आरोपी असलेला तहव्वुर राणा याला गुरुवारी अमेरिकेतून भारतात आणले जात आहे. भारतात प्रत्यार्पण टाळण्यासाठी राणाने अनेक क्लुप्त्या लढवल्या, पण अमेरिकेतील न्यायालयांत त्याची एकही चाल यशस्वी ठरली नाही. राणाच्या प्रत्यार्पणामुळे या हल्ल्यात पाकिस्तान सरकारचा सहभाग उघड होण्याची शक्यता आहे. राणाने शेवटचा प्रयत्न म्हणून अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात अपील केली होती, पण दोन दिवसांपूर्वीच ती याचिका फेटाळण्यात आली. कागदोपत्री व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून घेतली ताब्यात. राणाला भारतात आणण्यासाठी भारतीय एजन्सींची एक टीम आधीच अमेरिकेत पोहोचली होती. निकालानंतर टीमने अमेरिकन अधिकाऱ्यांसह राणाच्या प्रत्यार्पणाची कागदी व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि त्याला ताब्यात घेतले. राणासह ही टीम गुरुवारी दुपारी भारतात पोहोचेल. भारत येण्यापासून वाचण्यासाठी राणाने केले अनेक प्रयत्न. राणाने सत्तावीस फेब्रुवारीला अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती व नाईन्थ सर्किटच्या सर्किट जज एलेना कागन यांच्याकडे बंदी प्रत्यक्षीकरण याचिकेवर स्थगितीसाठी आपत्कालीन अर्ज दाखल केला होता. गत महिन्याच्या सुरुवातीलाच न्यायमूर्ती कागन यांनी ती अर्ज फेटाळली होती. त्यानंतर राणाने पुन्हा अर्ज केला. चार एप्रिलला यावर सुनावणी झाली आणि सर्वोच्च न्यायालयाने ती अपील फेटाळली. यापूर्वीही राणाने आजारीपणा व भारतात आपल्याला धोका असल्याचे सांगून प्रत्यार्पणातून सूट मागितली होती.
फेब्रुवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीत अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्रपती डोनाल्ड Trump यांनी राणाच्या प्रत्यार्पणास मंजुरी दिल्याची घोषणा केली होती. Trump यांची घोषणा. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींसह संयुक्त पत्रकार परिषदेत बोलताना राष्ट्रपती डोनाल्ड Trump यांनी जाहीर केले होते की, माझ्या प्रशासनाने जगातील काही सर्वात वाईट लोकांपैकी एक आणि मुंबई दहशतवादी हल्ल्याचा कट रचणाऱ्यांपैकी एकाला भारतात न्याय प्रक्रियेला सामोरे जाण्यासाठी प्रत्यार्पण करण्यास मंजुरी दिली आहे. त्यामुळे तो भारतात परत येतो आहे. Headley चा जवळचा सहकारी. पाकिस्तानी मुलाचा कॅनडियन नागरिक असलेला राणा पाकिस्तानी मुलाच्या अमेरिकन दहशतवादी डेव्हिड कोलमन Headley चा जवळचा मित्र आहे. Headley हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्याच्या मुख्य कटकर्त्यांपैकी एक होता. या हल्ल्यात सहा अमेरिकन नागरिकांसह एकूण एकशे सहासष्ट लोक मारले गेले होते. हे हल्ले पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केले होते. राणाची चौकशी झाल्यास पाकिस्तानी दहशतवादी नेत्यांचे धागेदोरे मिळण्याची शक्यता आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठचा हल्ला. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी दहा पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या गटाने अरबी समुद्रमार्गे भारताच्या आर्थिक राजधानीत प्रवेश करून एका रेल्वे स्थानकावर, दोन हॉटेलांवर आणि एका जीव केंद्रावर हल्ला केला होता. सुमारे साठ तास चाललेल्या या हल्ल्यात एकशे सहासष्ट लोक मृत्युमुखी पडले होते. या हल्ल्याने संपूर्ण देश हादरून गेला होता. हल्ल्यानंतर दहशतवादी अजमल आमिर Kasab जिवंत पकडला गेला होता. नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये पुण्याच्या येरवडा जेलमध्ये त्याला फाशी देण्यात आली होती.